ही कढीपत्ता आहे, अगदी चांगला आलेला आहे. हो का, कढीपत्ता एक वर्षाचं एवढं मो- दोन वर्षाचं झाड मोठं झालं. ही शिडी आहे. तुळस. ही आदिरा, आदिरा ही छोटी. आदिरा जेवली बाळा तू?
काय?
मी जेवलो. तू हा जेवली का?
हो. हो.
काय खाल्लंस? भात खाल्लास? कसला? अ, मसाले मसाले भात का साधा भात?
छान.
हा साधा.
छान. हम्म.
तू हुशार आहेस ना?
हो.
कोण हुशार नाही?
गोपाल.
गोपाल हुशार नाही?
नाही.
बर, तू हुशार आहेस?
हो.
लय हुशार आहेस का? शाळेत गेली होती?
हो.
शाळेत ना आली? शाळेत काय खायला दिलं मॅडमने?
बाय.
भात. हो, मग चांगला होता ना भात? बर, शाळेत काय शिकवलं?
तिथं जेवण.
श- शाळेत काय शिकवलं?
हम्म. दात.
हा,
दात.
दात, जीभ.
जीप. हम्म.
हा, दात कशाला म्हणतात, जीभ कशाला म्हणतात ते शिकवलं.
हम्म.
बर.
पॅन्टाला.
हा,
पॅन्ट.
पॅन्ट घाल त्याला.
वरे ध्यानात नाही तुझं.
आदिराने पॅन्ट घातली.
इकडं इकडं. हा ना.
ये बाळा, पॅन्ट घातली.
हो.
हा, बरं, अजून काय गाणं बिणं शिकवलं मॅडमने?
हो.
शिकवलं? डान्स शिकवला?
हम्म.
कसा कसा दाखव.
आज शिकवलं.
आ,
आज.
कसा?
आज.
बरं, एक पप्पी दे.
हा सर. हो वहिनी, फोन आलाय.
हा, गोड लागली का पप्पी?
हो.
काय खाल्लं तुझं अजून?
बा.
भात आणखीन दुसरं काय?
ओटाना.
वाटाणा. अरे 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 अरे, मग भारी आयटम खाल्लायस होय.
हो.
काय हो?
बर,
जेवला?
जेवलो. कढीपत्ता कुठं आहे आपला दाखव.
तो काय कशात टाकतात?
हम्म. पाण्यात.
पाण्यात नाही, वरणात.
वरणात.
हा, कालवणात.
कालवणात.
हा.
ना नाही त्याला काय?
हा, तेल आहे ते.
कसलं?
ते मशनीचं तेल आहे.
नाना.
हा.
तुम्हाला इथं लागलेलं.
हो हो.
कुठं आहे?
झालं बरं.
झालं.
हो. वा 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 वा.
ते कोणाला?
तुला चावी.